नमस्कार सर्वांना. तर बघा आज होती दत्त जयंती, तर आम्हाला काही फुले वगैरे टाकता म्हणजे टाकायला जाता आलंच नाही बघा.
ठेवली काढून.
आमचं होतं शिबिर, त्याच्यामुळं परत संध्याकाळी आम्ही सांगोल्याच्या दत्त मंदिरा म्हणजे स्टँडवर एस टी स्टँडवर आहे ना त्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन वगैरे करून आलो होतो. त्यावेळेस वाजले होते साडेतीन चारच्या दरम्यान. तर अशी आहे दत्ताची मूर्ती, मस्त असं सजावट वगैरे केली होती. मी आणि रंजनाताई गेलतो दोघी आणि दर्शन वगैरे घेतलं. आणि तो ब्लॉग म्हणजे एक दिवस लेट आलाय बघा. तर चरण चरण दर्शन वगैरे झालं, आत काही एंट्री नव्हती जायची. तर मूर्ती तर छान दिसत होती आणि पाळणा वगैरे होता तिथं, पाळण्याला हात वगैरे लावून आम्ही <laughs> झोका वगैरे दिला. आणि तिथं प्रसाद म्हणजे संपला होता, प्रसाद सुंटवड्याचा म्हणजे दिला आम्हाला. आणि मग आलो आम्ही. तर हे असं मंदिर आहे बघा, आणि तिथं पाळणा कसला भारी दिसतोय, सजवले कसं सांगा नक्कीच कमेंट करून. नमस्ते सर्वांना. बघा मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर चालू आहे बघा तयारी, वाजलेत सव्वा दोन वाजले त्या आणि लसीकरण ते होतं त्यामुळं जेवण वगैरे केली. आणि आता मम्मी पण आले, म्हणलं चला शंभूकडे जायचंय, पालक सभा आहे शंभूची बघा रविवारी. तर मी जाणार आहे, तर मी काही जाणार नाही. तर आमचे हे बी बसले, तर चालू आहे तयारी कशाची. तर डिंक लाडू बनवायचे ड्रायफ्रूटचं सगळं. तर बदाम वगैरे भाजायला लागले तुपात मी आणि मिक्सरला बारीक करून आपलं साधं जसं कसं येतील जमतील तसं करायचं ते लाडू द्यायसाठी बघा हेल्दी. सकाळी सकाळी आपला एखादा लाडू खाल्ला तरी पळायला वगैरे जातोय, तर काही नसते खायला दुसरं. तर इकडं काजू तेवढंच आणि बदाम पण तेवढं, पिस्ता आहे आणि थोडं सगळं ह्याचं हे म्हणजे मिक्स हे आहे सगळं, काय म्हणते तर ड्रायफ्रूट आहे.
ड्रायफ्रूट
तर हे तळून घ्यायचं चालू आहे. लाईट पण सारखी इजा इजा चालू आहे बघा. तर तूप टाकलंय, तुपात तळून घ्यायचं चालू आहे. आणि इकडं काय म्हणते तर ही आहे, मी पण ऑनलाईन म्हणजे मार्केटमधून आणले बघा खारीक, खारीक पावडर आणि खोबरं आणलं होतं मी आणि मम्मीनं आमच्या किसून घेतलं, एवढं खोबरं आहे.
खारी
तर म्हणलं त्याच्यासाठी मागच्या वेळेस पण काय म्हणजे नेता आलं नाही जास्त असं काय बनवता भरपूर असं, तर गेल्यावर आता म्हणलं जरा आधी वेळ देऊन आधी एक दोन दिवस करावं. तर चालू आहे अशी तयारी. तर लाईट पण आली. आणि इकडं बघा ही काळं मनुका आहे
लाव लाव.
आणि आबाळ पण असं आले की थंडी गेली आणि अचानक काय म्हणते तर आबाळ आले, पावसाचं वातावरण झाले. तर तुमचं झालं का नाही जेवण? तर असं आता करून घेतो आणि खोबरं पण भाजतो. आणि इकडं बघा गूळ पण चांगला काळा गूळ आहे, आणलाय चेचून ठेवलाय. तर इकडं असं चालू आहे तयारी. तर चला आता झाल्यावर तुम्हाला दाखवते. ही बारीक करून घेतो भाजून मिक्सरला आणि नंतर लाडू मग वळायला येतील. तर रविवारी जाणार आहेत, पण उद्या अजून काहीतरी काम असतं त्याच्यामुळं.
आणू काय झालं?
बांगडा आहे ती घड्याळ घातली. तर ही बघा माडग्याचं पीठ आहे, मम्मी त्याला चाळत होती, त्याला भाजून म्हणजे आपण बारीक करतो त्यामुळे त्याला जाळी वगैरे काय लागली नाही, पण माडगं बनवायचं आहे त्याच्यामुळं चालू होती त्याची स्वच्छता. तर कुणाला कुणाला माडगं माहिती आहे सांगा नक्की कमेंटमध्ये. तर हे असं भाजलंय बघा काजू आणि आपलं काय म्हणतात बदाम.
माझ्याकडे दाखव, आजीकडे दाखव, खोबरं दाखव, खारीक दाखव, इथं तूप दाखव. तेवढेच शंक कुणकुण लागले जेवायला माझ्या डिंकाच कधी मिळायचं गुरु.
तुलपारी कडे ही झाल्या निसटून जाईल. ती तेलकट सांडलंय तिकडे. येतेच कडेवर. लय.
खोबरं भाजायचं चालू आहे आणि लगेच हे खोबरं कसं आधी जरा कढई गरम असल्यामुळे लगे लाल होते, पण लाल होऊ दे असं नाही जास्त.
तर बघा ड्रायफ्रूट भाजून घेतले ते ती ते तर तू
आणि आमचं घरगुती तूप आहे बघा कसं आहे सांगा. तर थंड थंडीनं घट्ट झाले मी थोडं त्या दिवशी. मम्मी तेच लक्षातच नाही तूप पोळ्या. तर हे टाकले बघा खारीक. तर खारकीची दोन पॉकेट आणलेली, म्हणजे अर्धा किलो खारीक आहे ना ते, पाव पाव किलोच आहे, नाही चारशे ग्रॅम आहे. अडी किती दोन दोनशे दोनशे ग्रॅमचं पॉकेट आहे. तर भरपूर महाग आहे बघा खारीक पण महाग आहे आणि पावडर पण महाग आहे खारकीची, पण आता आणाय तर लागणार आहे. दोनशे ग्रॅम आहे त्याच्या.
ती लक्षाई सून झाली.
ती सपन्याची बायको झाली ही म्हणते मी ते दाद्याची.
तिला नाही झाली बाई.
चमचा घ्यायचं
नको, हात भरलाय मुलकाचा.
नुसतं दाबून सोड. दाबा ही दाब, हे तेच दाब मग.
हे बघा एवढं मिक्सरला बारीक करून घेतलं आणि थोडं परत हे तूप गरम केलंय, मला बोलाय बी नाही, आणि मिक्स ह्याच्यात टाकले. आता लाडू आम्ही बांधणार आहे पटापट. एवढं झालंय, एक दोन किलो झालं असेल आहे ना, किती झालं असेल, एक दोन किलो झालं ही मिश्रण.
दोन किलो आहे.
हम्म. तर आता पटापट लाडू बन बनवतो आणि या खायला लाडू तुम्ही पण. सर तिकडं बस.
धर.
तर बघा लाडू झाले तेवढे तयार करून आणि थोडी रेस्ट घेतली आणि आता पॅक करायचे डब्बा शंभूसाठी. आणि चहा बनवला आहे बघा, साडेचार पाच वाजलेत. तर असं चालू आहे चहा. तर या तुम्ही पण चहा घ्यायला, तर आम्ही पण चहा पितोय. आणि एवढे पन्नास लाडू बरोबर झालेत, आम्ही मोजले पण. तर कसे वाटले लाडूची रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि टेस्ट पण मस्त झाले, त्यामुळं काहीही नाही म्हणजे शंका नाही, मस्त झाले. तर चला कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला तर बाय बाय सर्व.
तर बघा संध्याकाळी मग लाईटली असं जेवण होतं. तर मसाले भात आपला फोडणीचा, आम्ही त्याला फोडणीचा भात म्हणत असतो, मस्त असा पातेल्यात घातलाय. आणि वडापाव वगैरे आणलं होतं आमच्या पप्पांनी. आणि मेन म्हणजे हुलग्याचं माडगं बनवलं होतं, त्याची काही रेसिपी स्किपच झाली बघा, तर ती काही काढलीच नाही व्हिडिओ. तर असं होतं संध्याकाळचं बघा मेनू. तर या जेवायला सगळे.